Guys, welcome back to my channel, another vlog. जय श्रीराम. तर आज आपण आहोत मुदखेडला जायचं आहे आपल्याला आपल्या कॉलेजला. college कोणतं आहे तुम्हाला तर माहीत आहे, कारण की अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी सांगलो होतो कोणतं college आहे. तर आज पण आपल्याला कॉलेजचं काम आहे, कॉलेजच्या कामानिमित्त निघालो आहे. तर आपण निघूया कॉलेजमध्ये आणि आपल्यासोबत आहे आज कोणी पण नाही, आपण आहे आज एकटेच आणि आपल्यासोबत आहे आपली लाडो, आपली बाईक. तर चला आता मग निघूया, आपल्या कॉलेजला जाऊया. तर अजून आपलं कॉलेजचं काम झालंच नाही. बघा आपला गौरव भाऊ आहे, गौरव भाऊ college काम करतोय. भाऊ तुम्ही थोडं ओळख सांगते. हा, हाय गाईज, तुला हाय का नाही?
हाय.
आपलं मुदखेडचं college सोडून नांदेडच्या यशवंत कॉलेजमध्ये आले आपण. मुदखेडच्या कॉलेजला काही काम नाही. तर फायनली आपलं काम आत्ता झालेलं आहे. सकाळी 10पासून आता जवळपास 6 वाजले असतील, 5-6, 6 वाजता आपलं काम झालेलं आहे कॉलेजचं. मुदखेडला आपल्याला अॅडमिशन करायचं होतं, त्यासाठी मुदखेडला गेलं, त्या मुदखेडला अॅडमिशन भेटलं नाही. आणि तर आपलं डबल कॉलेजला आले आहे आपण, आपल्या यशवंत college आहे बघा, हे आहे आपलं यशवंत college. इथं अॅडमिशन झालं आहे आपलं. तर आता जाऊया घराकडं. घराकडे जाऊन आपल्याला ग्राउंड कट करायचं आहे. तर चला तर सकाळपासून काही खाल्लं नाही आपण, केलं नाही. आता पित आहोत बदाम शेक. बदाम शेक पिऊन गावाकडे जाऊया. जाऊन आपल्याला ग्राउंड पण करावं लागते. हो द्या. हे बघा बदाम शेक, पिया पिया. तर आता गावाकडे निघालो आहे आपण, चला जाऊया गावाकडे.
तर आपण आता शाळेमध्ये आलो आहोत गोळा प्रॅक्टिस करायला. गोळा प्रॅक्टिस करून जाऊया रनिंगला. हे बघा, हे गोळा प्रॅक्टिस करून निघालेत. आपण 2-3 गोळे फेकून निघूया. चला आता मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.